लोकसभेत दहा वर्षानंतर पुन्हा एका दला खेळायची आनंदाची भावना आहे अति आनंद झाला आम्हाला सगळ्यांना सगळे कार्यकर्ते नेते मंडळी जे अपार कष्ट घेतले सगळ्यांच्या डोक्याचं एकच होत की दहा वर्षाचं वसपा काढायचं ते केले आणि सगळ्या त्याच्यामध्ये साथ दिलं सर्व मतदार बंधू भगिनीने कारण त्यांचं जे सर्व फोट्या फोट्या चाललं होतं सगळं ते प्रामुख्याने शेतकरी लोक नाराज होते युवक नाराज होते रोजगार नाही म्हणून माझ्यामुळे त्रास झाले होते लोक ते सगळ्या त्रासात लोकांनी केलेलं आहे अक्कलकोट म्हणून चांगली मतापैकी चांगल्या रीतीने मिळालेलं मतापैकी आम्ही मला भिटर आलं नाही मतदान चांगलं मतदान चांगलं झालेलं आहे आमच्या तालुक्यात त्यांचं जे हे होतं की आम्ही एवढं आघाडी घेऊ तेवढं गेल्या जास्त लीड घेऊ तसं काय झालं नाही जवळजवळ लेवल आल्यासारखं आलेलं आहे अजून डिटेल काय त्याला आलं नाही पण सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार असताना देखील हा मोठा विजय होताना एकीकडे काँग्रेस कार्यकर्ता म्हणजे आनंदाचं वातावरण विधानसभेला हे चित्र दिसतात शंभर टक्के दिसणार याच्यापेक्षा चांगलं दिसणार काय सांगलं विरोधकला आम्ही काय सांगावं त्यांनी त्यांनी आत्मचिंतन करावं आम्ही एवढंच सांगतो विरोधक त्या माहिती असू दे कोण का असू दे सत्ता येते जाते सत्ता हे लोकांच्या सेवेसाठी असते गर्व आणि रुगा दाखवण्यासाठी नसतय आणि तुम्ही कुठलं तरी सरकारी यंत्रणाचा धाक दाखवून ईडी म्हणा सीबीआय म्हणा असं तुम्हाला मध्ये घालतो तुम्हाला हे करतो ते करतो असं केल्यामुळे लोकांना ते पटत नाही लोकशाही आहे जगातली सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणतो आपण मग इथे लोकशाही टिकण्यासाठी किती जणांनी हतात्मक पत्राळला आहे लोकशाही पक्ष फोडून झाली ही चांगलं रोजगार नाही ते पक्ष फोडलं रोजगार नाही तुम्ही जर एवढं चांगलं काम करत असाल तुमच्याकडे जर एवढं चांगलं यंत्रणा असेल मग दुसऱ्याचं पक्ष पुण्याची काय गरज आहे दुसऱ्याचे उमेदवार घ्यायची काय गरज आहे आणि स्वतःच्या बाहेर कुठं आले नव्हतं सगळे आता जे गेलेले होते सगळे पासष्ट टक्के सगळे विरोधी पक्षातले लोक आहेत आता सगळेच परत येतील का सांगता येत नाही नुसतं ट्रेलर होता पिक्चर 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 विधानसभेला एक हजार एक टक्के महाविकास आघाडी सत्तेत येणार महाराष्ट्रात एका काळ्या गडावरची रेस आहे लाल पोडा पण सांगू शकते <laughs>